मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे पोलीस पोलीस चांदेकरांच्या घरी आलेले असतात आणि सांगत असतात की आम्हाला आम्हाला अद्वैत सरांची गाडी एका ठोकलेल्या अवस्थेत सापडली आणि त्यामध्ये त्यांचं हे सर्व काही सामान. हे ऐकून घरातली सर्वच जण खूप घाबरतात. तर इकडे अद्वैत आणि कला दोघेजणीही एका गावामध्ये असतात. तर दोघेजणही तर अद्वैतला कलाही थांबवून घेत असते. तर कला ही अद्वैतला सॉरी असं सॉरी म्हणतच अद्वैतची माफी मागत असते आणि अद्वैत मात्र कलावर खूपच रागावलेला असतो. कलाही तिचे स्वतःचे कान पकडून अद्वैतला माफी मागत असते. माफी मागत असतानाच कलाची तब्येत अचानक खराब होते आणि कलाला चक्कर येते. ते बघून अद्वैत खूपच घाबरतो आणि अद्वैत लगेच कलाला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि कला आणि अद्वैत आणि कला घरापासून दूर राहून एकमेकांच्या प्रेमामध्ये पडतील का आणि एकमेकांच्या प्रेमामध्ये पडतील का हे बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कला आणि अद्वैतची जोडी कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे आणि तुम्हाला सर्वात जास्त मालिका कोणती आवडते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.